जान्हवी गेल्या सहा महिन्यांपासून माहेरी गेलेली नव्हती. आईच्या दागिन्यांवरून जरा खटकलं होतं वहिनीसोबत तिचं. आई देवाघरी गेलेली मग रोज असा फोनही नसायचा. मनातल्या मनात काहीशी चुकलेली असायची. कधी ती स्वतःला बरोबर समजत होती तर कधी वहिनीला. वहिनीने आईचे दागिने मोडून तिच्या आवडीचे केलेले होते, जे तिला पटलं नव्हतं. मग काही न बोलताच तिने वहिनीशी बोलणंच बंद केलं. रक्षाबंधन जवळ येत होता आणि जान्हवीची ओढ वाढत होती. भावाकडे जावं आणि राहावं दोन दिवस असा विचार मनात सारखा येत होता. सकाळी नुसता नवऱ्याने चहा मागितला आणि जान्हवी भडकली, घे ना, समोर तर ठेवलाय, हातातच द्यायचा का? अमित जरा दचकलाच. हिला अजून महिना सुरू तर नाही झाला ना म्हणून कॅलेंडर बघायला लागला. पण महिन्याची तारीख तर खूप दूर होती. जरा गप्प होऊन गुमान चहा घेऊ लागला आणि हळूच म्हणाला, आता कधी वनवास सुरू होतो माझा, बहीण नाही ना मला माहेरपणाला आता. जान्हवी गदगदन हसली आणि अमितच्या जवळ येऊन बसली. अमितने लागलीच तिच्या हातात ट्रेनची तिकीट दिली आणि म्हणाला, तुझा सूर दोन दिवसांपासून मी ओळखला होता. कालच बुक केली. जाऊन ये भावाकडे. सोडतो तुला उद्या स्टेशनवर मी. जान्हवी एका पायाची बोट दुसऱ्या पायाने चेंगरत म्हणाली, तसं नाही, पण वहिनी. जाऊ दे. कधी तिलाही फील कर मी की सासर आई नंतर आणि दोघेही हसले. सकाळी जान्हवीने तयारी केली आणि मुलाला घेऊन माहेरी पोहोचली. घरच्या काळूने तिला खूप दुरूनच ओळखलं आणि त्याच्या घरात फेऱ्या सुरू झाल्या. वहिनीला क्षणभर कळलंच नाही की काळू एवढ्या भुंकून आत्या बाहेर करत काय सांगतोय म्हणून शेवटी त्याने वहिनीला घरातून पदर खेचून बाहेर आणलं आणि जान्हवी दारात होती. नंदेला एवढ्या दिवसांनी बघून वहिनीलाही आनंद झाला. तिच्यासाठी सासरची जवळची एकमात्र तीच होती. तोंड भरून स्वागत करत भाच्याला पटकन कडेवर उचलून घरात घेतलं तिने. जान्हवी सहज वहिनीच्या खोलीत शिरली. तिला तिची पेंटिंग आजही भिंतीवर दिसली. वहिनीने तिला परत नवीन फ्रेम केली होती. तिची खोली आज वही वहिनीची होती. मनभर पेंटिंग न्याहाळत होती तर वहिनीच्या कानातल्या कुंड्यावर लक्ष गेलं तिचं. वहिनी, ह्या आईच्या ना? ह्याला नाही मोडल्या तुम्ही? आईला खूप आवडायच्या ह्या. माझ्या पहिल्या पगारात मी आईसाठी नवीन फॅशनच्या केल्या. माझ्या पसंतीने आईने जाताना माझ्या हातात दिल्या होत्या आणि नेहमी घालून राहा असं सांगून गेल्यात. त्यांचा आशीर्वाद आहे ह्यात. पण तू तिचे दागिने मोडून नवीन केलेस ना? हो, ह्या मी नवीन घेतल्या होत्या. तेव्हाच त्या मला म्हणाल्या होत्या की त्यांचे सर्व दागिने नवीन बनव म्हणून. पण त्याआधीच मग मी त्यांची इच्छा म्हणून सर्व मोडले आणि नवीन केले. अगदी तुला देण्यासाठी ठेवलेले सुद्धा. तुला नक्की आवडतील. तेवढ्यात रांजण आला आणि जान्हवीला घरी बघून आनंदाने ओरडू लागला. चला, माझं माहेरपण आलं. हे बायको, चहा कर गं जरा, माहेरपण जगू दे आता.
सारखी कटकट करत असते. आली आता आमची बहीण ऐकून घ्यायला माझं. थांब, तुझ्या सगळ्या गोष्टी सांगतो तिला. आणि जान्हवी, हिला ना सासरी असल्याचा फील दे गं जरा. हळूहळू सगळ्यांनाच आपल्या बाजूला केलं हिनं. जान्हवी खातकन हसली. नाही रे, तुझं माहेरपण आता मीच आहे हे कबूल. पण तिचं सासर हे नाही राहिलं आता. तिचं हे घर संसार नावाचा वटवृक्ष झालाय, ज्याच्या गर्द सावलीत आपण माझं तुझं माहेरपण जगतो आणि ती अजूनही तुझं माझं माहेरपण जपते. भाऊ आणि बहिणीने माहेरपण भरभरून अनुभवलं आणि ते जपलं वहिनीने. रक्षाबंधनला बहीण भावातलं माहेरपण अनुभवायचं, कारण बहीण ही भावासाठी माहेरपण असते. अशाच अप्रतिम गोष्टी, कथा ऐकण्यासाठी या पेजवर इतर व्हिडिओज नक्की बघा.